नमस्कार, मी व्यंकट पन्हाळे. आत्ता आपण आहोत Latur शहरामध्ये. Latur शहरातील कापड गल्लीत आपण हे पाहत आहोत, झेंड्याचं दुकान आहे. कंकाळ यांच्या दुकानात आपण पाहत आहोत, प्रचंड गर्दी आहे. प्रभू रामचंद्राच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना उद्या होत असल्यामुळे आज प्रचंड गर्दी झालेली आपण पाहत आहोत. प्रत्येकजण या ठिकाणी येऊन भगवे ध्वज, भगव्या पताका, भगवे फेटे खरेदी करण्यासाठी ही झालेली गर्दी आपण पाहत आहोत. आपण प्रत्यक्ष दुकानदारांना बोलणार आहोत. काय आज दिवसभराचा काय अनुभव आहे आपला?
अनुभव बघायला बसायला सुद्धा टाइम नाहीये, पाणी सुद्धा पिलं नाही. सकाळी 9-8 वाजल्यापासून इथे दुकाने आहोत आम्ही.
आपण पाहिलं की सकाळी जे दुकानदार इथं बसलेले आहेत, कंकाळताई, त्या सांगतात की पाणी प्यायला सुद्धा फुरसत मिळालेली नाही. प्रचंड हा उत्साह प्रभू रामचंद्राच्या मूर्तीची उद्या अयोध्येमध्ये होत असलेली प्राणप्रतिष्ठापना, त्यामुळं संपूर्ण देशभर हा प्रभू रामाचा जय जयकार दिसतो आहे आणि Latur शहरातल्या या कापड गल्लीतला हा उत्साह आपण पाहतो आहोत. Lokadhikar News, Latur.